रामेश्वराचा वरदहस्त असलेला आचरा गाव निसर्ग संपन्नतेने नटलेला आहे. इतिहासकालीन 1200 वर्षे जुनं रामेश्वराचं मंदिर अपरिचित पर्यटनाची साक्ष देतो. याच मंदिरातील 42 दिवसांच्या गणपतीची परंपरा तसेच शाही थाट असलेली रामनवमी, दर 3 ते 5 वर्षांनी होणारी गावपळण, रामेश्वराची भक्तांना भेटण्याची तळमळ म्हणजेच डाळपस्वारी हा सुद्धा एक पर्यटनाचाच भाग आहे. सर्व धर्म समभाव असलेल्या आचरे गावातील गाबीत समाजाचा पारंपरिक शिमगा महोत्सव, सर्वात सुंदर, विस्तीर्ण आणि स्वच्छ असा आचरा समुद्र किनारा आणि त्यात होणारी पारंपरिक रापण मासेमारी, कांदळवन सफारी, ऐतिहासिक नागझरी तलाव हा सुद्धा एक अपरिचित पर्यटनाचा भागच आहे. तसेच आठवड्यातील 2 वार भरणारा आठवडी बाजार आणि विठुरायाच्या नामस्मरणात तल्लीन होऊन नाचणारी वारकरी दिंडीसुद्धा याच आचरे गावात आहे. मग आहे की नाही अपरिचित सिंधुदुर्गातील अपरिचित पर्यटन?